हॅलो फ्रेंड्स, नमस्कार बालमित्रांनो. आज आपण शिकणार आहोत iyattapahili बालभारती भाग 1, पान नंबर 79वरील शून्याचे गाणे, Song of zero. Sing a song, गाणे गा. तर आपल्याला हे सॉन्ग ऑफ झिरो, झिरो म्हणजे शून्य, हे शून्याचे गाणे म्हणायचे आहे. ठीक आहे, तर सर्वांनी हे पान नंबर उघडा आणि हे माझ्यासोबत गाणे म्हणा. तर पहिल्यांदा आपण या चित्रामध्ये किती चिमण्या आहेत मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. ठीक आहे, 9 चिमण्या आहेत. आणि सर्वात खाली इथे खालच्या फांदीवरती, या झाडाच्या फांदीवरती किती चिमण्या आहे? एकही नाही, म्हणजे 0. आणि इथे 1. ठीक आहे, तर आपण आधी गाणे म्हणूया. 9 पक्ष्यांची पडली गाठ, नवातून एक गेला राहिले 8. 9 पक्ष्यांची पडली गाठ, नवातून एक गेला राहिले 8. 8 पक्ष्यांना घातला भात, आठातून एक गेला राहिले 7. 8 पक्ष्यांना घातला भात, आठातून एक गेला राहिले 7. 7 पक्ष्यांचा थवा पहा, 7 पक्ष्यांचा थवा पहा, सातातून एक गेला राहिले 6. सातातून एक गेला राहिले 6. 6 पक्ष्यांनी केला नाच, सहातून एक गेला राहिले 5. 6 पक्ष्यांनी केला नाच, सहातून एक गेला राहिले 5. 5 पक्ष्यांची किलबिल फार, 5 पक्ष्यांची किलबिल फार, पाचातून एक गेला राहिले 4. पाचातून एक गेला राहिले 4. 4 पक्ष्यांनी केली चैन, 4 पक्ष्यांनी केली चैन, चारातून एक गेला राहिले 3. चारातून एक गेला राहिले 3. 3 पक्ष्यांना आला फोन, 3 पक्ष्यांना आला फोन, तीनातून एक गेला राहिले 2. तीनातून एक गेला राहिले 2.
दोन पक्ष्यांनी केली बियांची फेक, दोन पक्ष्यांनी केली बियांची फेक, दोनातून एक गेला राहिला एक, दोनातून एक गेला राहिला एक. एक पक्षी एकटाच बसला, एक पक्षी एकटाच बसला, तोही उडून गेला, तोही उडून गेला, कुणी नाही राहिला, कुणी नाही राहिला, म्हणजे शून्य राहिला, म्हणजे शून्य राहिला, म्हणजे शून्य राहिला. पहा, अशा प्रकारे ही कविता आहे. पक्ष्यांचे हे गाणे आहे. तर इथे काय सांगितले आहे? 9 पक्ष्यांची पडली गाठ. हे सर्व 9 पक्षी या झाडाच्या फांदीवर येऊन बसतात. ठीक आहे, हे आपण मोजले आहेत. हे सर्व किती पक्षी आहेत? 9 पक्षी आहेत. आणि या नवातून एक गेला, राहिले 8. पहा, या नवामधून एक उडून गेलेला आहे आणि मग इथे किती राहिलेले आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 असे इथे 8 पक्षी राहिले. मग 8 पक्ष्यांना घातला भात. या 8 पक्ष्यांना भात खायला दिला. मग 8तून एक गेला, राहिले 7. या 8 पक्ष्यांमधून एक उडून गेला, म्हणून मग खाली किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. मग 7 राहिले. मग 7 पक्ष्यांचा थवा पहा. हा पक्ष्यांचा 7 पक्ष्यांचा थवा पहा. 7तून एक गेला, राहिले 6. मग इथून एक गेला आणि मग खाली किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6. 6 राहिले. 6 पक्ष्यांनी केला नाच. तर या 6 पक्ष्यांनी नाच केला, डान्स केला. 6तून एक गेला, राहिले 5. मग या 6 पक्ष्यांमधून एक गेला, राहिले 5. 1, 2, 3, 4, 5. किती राहिले? 5. 5 पक्ष्यांची किलबिल फार. या 5 पक्ष्यांची चिव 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 किलबिल किलबिल फार होती. 5तून एक गेला, राहिले 4. मग या 5 पक्ष्यांमधून एक गेला, राहिले 1, 2, 3, 4. किती राहिले? 4. 4 पक्ष्यांनी केली चैन.
पहा, चैन म्हणजे या पक्ष्यांनी रांग केली, चैन केली आणि चारातून एक गेला, राहिले 3. मग या चारामधून एक गेला आणि राहिले 1, 2, 3 असे हे राहिले 3. 3 पक्ष्यांना आला फोन. या 3 पक्ष्यांना फोन आला. तीनातून एक गेला, राहिले 2. या मग तीनामधून 3 पक्ष्यांमधून एक गेला आणि राहिले 1, 2 असे 2. 2 पक्ष्यांनी केली बियांची फेक. बियांची, तांदळाची बियाची त्यांनी फेक केली, बिया फेकल्या. दोनातून एक गेला, राहिला 1. या दोनातून एक गेला आणि राहिला 1. किती? 1. एक पक्षी एकटाच बसला. एक पक्षी एकटाच बसला. तोही उडून गेला, तोही उडून गेला. कुणी नाही राहिला, कुणी नाही राहिला. पहा, नंतर या फांदीवर कुणीच नाही, म्हणजे शून्य राहिला, कोणच नाही. इथे पक्षी दिसतोय का? या फांदीवर पक्षी आहे का? नाही, म्हणजेच शून्य पक्षी आहेत. किती आहेत? शून्य राहिला, शून्य. अशा प्रकारे हे आहे 1 ते 9 संख्यांचे शून्याचे गाणे. म्हणजे पहा, इथे लिहिलं आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. पण एकाच्या अगोदर असतो तो शून्य. कोण? शून्य. शून्य म्हणजे काहीच नाही, काहीच नाही. शून्य म्हणजे फांदीवर काहीच नाहीये. आणि 1 म्हणजे हा एक पक्षी, त्यानंतर 2, असे हे शून्याचे गाणे आहे. आपण पुन्हा एकदा गाणे म्हणूया, रिपीट करूया. चला रिव्हिजन करूया. 9 पक्ष्यांची पडली गाठ, 9 पक्ष्यांची पडली गाठ. नवातून एक गेला राहिले 8, नवातून एक गेला राहिले 8. 8 पक्ष्यांना घातला भात, 8 पक्ष्यांना घातला भात. आठातून एक गेला राहिले 7, आठातून एक गेला राहिले 7. 7 पक्ष्यांचा थवा पहा, 7 पक्ष्यांचा थवा पहा. सातातून एक गेला राहिले 6, सातातून एक गेला राहिले 6. 6 पक्ष्यांनी केला नाच, 6 पक्ष्यांनी केला नाच. सहातून एक गेला राहिले 5, सहातून एक गेला राहिले 5.
सहातून एक गेला राहिले पाच. पाच पक्ष्यांची किलबिल फार, पाच पक्ष्यांची किलबिल फार. पाचातून एक गेला राहिले चार, पाचातून एक गेला राहिले चार. चार पक्ष्यांनी केली चैन, चार पक्ष्यांनी केली चैन. चारातून एक गेला राहिले तीन, चारातून एक गेला राहिले तीन. तीन पक्ष्यांना आला फोन, तीन पक्ष्यांना आला फोन. तीनातून एक गेला राहिले दोन, तीनातून एक गेला राहिले दोन. दोन पक्ष्यांनी केली बियांची फेक, दोन पक्ष्यांनी केली बियांची फेक. दोनातून एक गेला राहिला एक, दोनातून एक गेला राहिला एक. एक पक्षी एकटाच बसला, एक पक्षी एकटाच बसला. तोही उडून गेला, तोही उडून गेला. कुणी नाही राहिला, कुणी नाही राहिला, म्हणजे शून्य राहिला, म्हणजे शून्य राहिला. कुणी नाही राहिला म्हणजे शून्य राहिला. ठीक आहे. तर अशा प्रकारे पहा, इथे या शेवटच्या फांदीवर एकही पक्षी नाही, म्हणजे शून्य पक्षी आहेत. आणि सुरुवातीला या वरच्या फांदीवर सगळे मिळून 9 पक्षी होते. किती? 9 पक्षी होते. आता आपण हे संख्या उलट्या दिशेने म्हणूया. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. काय आहे? 0, 0, 1, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. ठीक आहे. आणि उलट्या दिशेने 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. तर अशा प्रकारे ही कविता म्हणजे शून्याचे गाणे इथे संपलेले आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल, गाणे आवडले असेल तर कमेंट करा. Thank you friends, bye bye.